गोंडवाना संग्राम पार्टी तालुका पांढरकवडाच्या वतीने अभयारण्य प्रकल्पग्रस्त यांना निवासी जागेचा मोबदला मिळण्याबाबत मारेगांव वन यांचा बेमुदत साखळी व आमरण उपोषण दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस पासून श्री निरंजन भाऊ मेश्राम यांच्या नेतृत्वात गोंडवाना संग्राम पार्टी तालुका पांढरकवडाच्या वतीने अभयारण्य प्रकल्पग्रस्त यांना निवासी जागेचा मोबदला मिळण्याबाबत मारेगांव वन यांनी वनविभाग कार्यालय पांढरकवडा समोर बेमुदत साखळी व आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. लवकरात लवकर मागण्या पूर्ण झाल्यास या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात येईल, असे ॲडव्होकेट अनिलभाऊ किनाके यांनी सांगितले. यांच्या प्रमुख मागण्या याप्रमाणे आहेत. निवासी जागेचा मोबदला तात्काळ मिळावा. वन विभागाच्या अधिकारी यांना पाचशे रुपये प्रत्येक लाभधारकाकडून द्यायचे आहे. याची झालेली वसुली त्याची चौकशी तात्काळ करण्यात यावी. सौ रेखाताई देवराव गेडाम यांचे घर क्रमांक एकशे अठरा याची चुकीची नोंद दुरुस्ती करून श्रीमती रेखाताई गेडाम यांचे निवासी जागेचा मोबदला देण्यात यावा. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
तुमचं नाव काय बाई?
रेखा देवराव गेळा.
थोडं जोरानं बोला.
रेखा देवराव गेळा.
उपोषणाला कितवा दिवस आहे?
दुसरा दिवस.
नेम उपोषण उपोषण कशासाठी आहे?
घराचे जागेची रक्कम मिळण्यासाठी.
बोला ना.
घराच्या जागेची रक्कम मिळण्यासाठी, रक्कम मिळा मिळाली नाही.
कोणी साहेब लोक वगैरे कोणी आले होते का?
वणीवाले चालते गेले होते, पत्र दिले, पण आमचे निर्णय झाले नाही, त्याच्यासाठी थांबून गेले.
हां.
पाचशे रुपये घेतले, त्याच्या त्याचा निर्णय ना झाले नाही, त्याच्यासाठी थांबून गेले.
पाचशे रुपये कोण घेतले?
गावातले समोरचे लोक.
म्हणजे पाचशे रुपये कशाचे घेतले?
कशाचे जा माणसाचे भेटले, महिलाचे राहून गेले.
हां.
मा जेवढे माणसांचे भेटले त्याच्याकडून रक्कम पाचशे रुपये काढण्यात आले, तर ते निर्णय घेतलेच नाही अजून.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. बोला, तुमचं नाव?
रामबाई अनिल मिश्रा.
उपोषणसाठी कशासाठी बसले तुम्ही?
आम्ही विधवा महिला आहो. पाचशे रुपये देत नाही म्हणून आमची रक्कम थांबवली जाते.
कितवा दिवस आहे उपोषणचा?
दुसरा.
ठीक आहे. हं. तुमचं नाव काय?
अनिता बंडू येरकाडे.
आणि तुम्ही उपोषण कशासाठी बसले तुम्ही?
आमचा निवासी जागेचा मोबदला नाही मिळाला म्हणून आम्ही बसलो.
कितवा दिवस आहे हे?
दुसरा.
ठीक आहे.
टिपेश्वर अभयारण्य प्रकल्पग्रस्त मारेगाव वनचे हे उपोषण करते आहे. या सर्वांची मागणी आहे, निवासी जागेचा जो मोबदला वन विभागाने द्यायला पाहिजे होता तो दिला नाही, तर ते निवासी जागेचा मोबदला मिळावा यासाठी हे सर्व बसले. तर याच्यामध्ये दुजाभाव असा झाला, जे विधवा महिला होत्या त्या विधवा महिलांना पाचशे रुपये ती गावातल्या कुणीतरी समोरच्या लोकांनी मागितलं का वन विभागाचे साहेब लोकांना द्यावं लागते आणि ते दिल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर त्या विधवा महिलाने म्हटलं कशाचे पाचशे रुपये द्यायचे, तुम्ही देत नसाल तर मग तुमचं पेमेंट मिळणार नाही. आणि तेव्हापासून यांचं पेमेंट रोखला असा यांचा आरोप आहे. आणि त्यांची मुख्य मागणी आहे का ते पाचशे रुपये कशासाठी घेतले आणि हा जो भ्रष्टाचार सुरू आहे याची नेमकी चौकशी व्हायला पाहिजे. या संबंधाने त्यांनी चौकशी मागितली, परंतु वन विभागाने ती चौकशी न करता वेगळी चौकशी केलेली आहे. वन विभागाने एकोणतीस तारखेला उपोषणकर्त्यांना पत्र दिलं आणि एका आठवड्यामध्ये तुमचे निवासी जागेचे रक्कम आम्ही देऊ, तर त्याचे आम्ही स्वागत करतो त्या निर्णयाचं आणि त्याबद्दल आमचा आक्षेपही नाही. परंतु वन विभागाने जे पाचशे रुपये कशासाठी च वसुली केली याची चौकशी करा ही तीन तीनदा मागणी करत असताना त्याकडे कानाडोळा का करत आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याचा अर्थ वन विभागाची मूकसंमती या भ्रष्टाचाराला आहे का असं स्पष्ट होतो आणि म्हणून ते युद्ध पातळीवर चौकशी व्हावी आणि जेणेकरून याच्यानंतर कुठल्याही अशा गरीब लोकांना, या विधवा महिलांना, अडाणी लोकांना अशी आर्थिक फसवणूक कोणी करू नये याचा शोध घेण्यात यावा ही मागणी आहे. ही म्हणजे एकोणतीस आणि आजचा हा दुसरा दिवस उपोषणाचा आहे आणि एक आठवड्याची आम्हाला उपवन संरक्षक साहेबांनी पेमेंट करण्याचं, निवासी जागेचे रक्कम देण्याची कबुली केलेली आहे. ते एक आठवड्यात झालं तर ठीक, नाहीतर पुन्हा आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत.
गोंडवाना संग्राम पार्टीच्या वतीनं दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीसपासनं बेमुदत बेमुदत बेमुद्दत साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाला मी ॲडव्होकेट अनिल किनाके, सामाजिक कार्यकर्ता, या उपोषणाला माझा पाठिंबा आहे. खरं तर या महिलांनी जे मागण्या केलेल्या आहेत ते रास्त मागण्या आहे. खरं तर या बहुल आदिवासी भागामध्ये इथला आमदार आदिवासी, सर्व पंचायत समितीचे सभापती आदिवासी असं असताना सुद्धा आमच्या आदिवासी महिलेवर अन्याय होताना दिसते आहे किंवा गरीब महिलांकडून पाचशे रुपये घेत आहे, त्यांच्या जागेचा मोबदला देत नाही आहे. अशा अनेक मनाला लागलेला जो प्रश्न आहे हे प्रश्न सुटल्या पाहिजे.
त्यासाठी सन्माननीय निरंजन भाऊ मेश्राम यांच्या नेतृत्वामध्ये हे साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, अन्यथा आदरणीय निरंजनजी मेश्राम यांच्या नेतृत्वामध्ये जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये भव्य असं मोर्चाचं आयोजन करून या वन विभागाच्या कार्यालयाला किंबहुना त्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या विरोधामध्ये हे लोक, हे आमचे आदिवासी लोक दाद मागेल, असंच आजच्या दिवशी मी तुमच्यासमोर व्यक्त करतो. धन्यवाद.
आपला याच्यामध्ये प्रश्न प्रश्न क्रमांक तीन प्रश्न क्रमांक तीनवर जे आहे रेखाताई गेळाम यांच्या घराची रक्कम दुसऱ्या महिलेच्या नावाने टाकल्या गेलेल्या आहे.
अच्छा.
असे बरेचसे घोळ आहेत. हे दुरुस्ती करून जो लाभधारक आहे, ज्याचं घर आहे त्यालाच रक्कम मिळाली पाहिजे, ही मागणी आहे. पत्रकां टाकून म्हणतात ना. हां.